सातारा जिल्ह्यातील नायगाव खंडाळा इथं आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. सावित्रीबाई फुले यांचा जन्म नायगावमधल्या खंडोजी नेवसे यांच्या वाड्यामध्ये 3 जानेवारी 1831 साली झाला होता. मधल्या काही काळामध्ये या वाड्याचे फक्त अवशेष शिल्लक होते. मात्र आता पुरातत्व विभागाने हा वाडा 18व्या शतकात जसा होता तसाच जतन केलाय. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांकडे त्या काळी गावची पाटीलकी होती. गावच्या पाटीलकीला शोभेल असाच त्यांचा वाडा देखील होता. आज हाच वाडा एक तीर्थस्थान बनला. मधल्या काही काळामध्ये या वाड्याची देखील दुरावस्था झाली होती. मात्र आज या वाड्याची रचना 18व्या शतकात असणाऱ्या रचनेप्रमाणेच केली आहे. वाड्याचा प्रत्येक भाग, मग ते स्वयंपाकघर असू दे किंवा ज्या खोलीमध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला ती खोली असू दे किंवा माजघर असेल, हे सगळंच पुरातत्व विभागाने जतन करून ठेवल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी आल्यावर लोकांना प्रेरणा तर घेता येतेच, त्याचबरोबर त्या काळातील राहणीमान कसं होतं हे देखील पाहायला मिळतं.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.